मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण मान्यताप्रद दृष्टिकोन किंवा सिद्धांत बघणार आहोत. संशोधनाचे दृष्टिकोन आहे, संशोधनाचे सिद्धांत आहे आणि त्यामधील हा दुसरा सिद्धांत आहे माहितीवर आधारित असलेली प्रतिवृत्ती जी समूहाचा संबंध किंवा अनुमानित वैशिष्ट्यापासून निर्मित आहे, अशाचे संशोधन करणे हे मान्यताप्रद दृष्टिकोनाचे ध्येय आहे. जिथे माहिती आधारित संशोधन केले जाते, तसेच ज्यामध्ये समूह संबंध अपेक्षित असतो त्याशी संबंध या मान्यताप्रद दृष्टिकोनाचा आहे. याला सर्वेक्षण संशोधन सुद्धा संबोधले जाते. अशासाठी समूहामधील नमुन्याचा अभ्यास केला जात असतो. यामध्ये निरीक्षणाचा आधार घेतला जातो किंवा प्रश्नावलीचा आधार घेतला जातो. मित्रांनो, जो नमुना समूहामधून निवडला जातो या नमुन्यामध्ये जी वैशिष्ट्ये निश्चित झालेली असतात अशीच वैशिष्ट्ये ही समूहामध्ये सुद्धा असतात असाच अनुमान लावला जातो. म्हणजे संशोधन करीत असताना संशोधनकर्त्याला खबरदारी घ्यावी लागते. कोणत्याही संशोधनात पूर्णतः लोकसंख्या किंवा समूहावर संशोधन करणे शक्य नसते किंवा त्यांचा अभ्यास करणे शक्य नसते, त्यामुळे त्यातून नमुन्याची निवड करावी लागते. परंतु या ठिकाणी संशोधनकर्त्याला अशाच नमुन्याची निवड करावी लागते जी लोकसंख्येला अनुसरित असतात. म्हणजेच जी वैशिष्ट्ये नमुन्यात आहे अशीच वैशिष्ट्ये ही समूहात आहेत अशीच निश्चित करून नमुना निवडला जातो व संशोधनाला सुरुवात केली जाते. मित्रांनो, ही माहिती होती संशोधनामधील दृष्टिकोन जो आहे तो म्हणजेच मान्यताप्रद दृष्टिकोन किंवा सिद्धांत याविषयी. आपण ही माहिती निश्चितपणे ऐकून घेण्यासाठी व आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.